मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येत आहे थेट मुंबईतून, विधान भवनातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा म्हणजेच नार्वेकरांचा जबरदस्त विजय. विधानपरिषद निकाल, ठाकरेंचा दणदणीत रेकॉर्ड ब्रेक विजय. नेमकं काय घडलंय मुंबईत? मित्रांनो, आज मुंबईत विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक झाली. सकाळपासूनच वेगवेगळ्या आमदारांनी या ठिकाणी मतदान केले आणि आता मात्र उद्धव ठाकरे यांच्या पक्षाबद्दल आणि मिलिंद नार्वेकर यांच्याबद्दल महत्त्वाची बातमी समोर येऊ लागली आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे साधारणतः 15 आमदार होते, त्यांना अजून 7 आमदारांची गरज होती. 11 जागांसाठी 12 उमेदवार या ठिकाणी रिंगणात होते. कोणत्या तरी एका पक्षाचा आमदार आता पडणार होता. मग नेमकं काय घडलंय? मिलिंद नार्वेकर यांना काँग्रेसच्या काही आमदारांची मतं घेऊन त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. याचवेळी काँग्रेस देखील निश्चित विजय होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत जयंत पाटील यांचाही दमदार विजय या ठिकाणी होतोय. यामुळे भाजपसह शिंदेगट अजित पवारांच्या आमदारांपैकी एका आमदारांचा दारुण पराभव या ठिकाणी होणार हे आता निश्चित झालं आहे. यामुळे मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी म्हणजे उद्धव ठाकरेंची स्वीय सहाय्यक असणारे शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकर यांचा विजय निश्चित आहे. मित्रांनो, म्हणजेच मुंबईत पुन्हा एकदा ठाकरेंचा आमदार वाढतोय. याचसाठी ठाकरे, संजयजी राऊत हे सगळे नेते आज प्रचारात होते. मित्रांनो, आपल्या काय वाटतंय? आपले प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.